मुंबईत मोनोरेल तात्पुरती बंद करण्यात आली आहे. MMRDAने याची घोषणा केली आहे. 20 सप्टेंबरपासून मुंबईत मोनोरेल पुढील सूचना मिळेपर्यंत बंद राहणार आहे. तांत्रिक अडचणींमुळे गेल्या महिन्याभरात मोनोरेल सतत बंद पडत होती. त्यामुळे 20 किमी लांबीचे रेल्वे नेटवर्क प्रणाली अपग्रेड करण्यासाठी MMRDAने हा निर्णय घेतलाय. मोनोरेल नेटवर्कच्या अपग्रेडेशनसाठी 2 महिन्यांचा कालावधी लागू शकतो असं अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. मात्र एकदा काम पूर्ण झाल्यानंतर मोनोरेल नियमितपणे सुरू होईल अशी अपेक्षा आहे. मोनोरेल सेवांचे कामकाज वाढवण्यासाठी CBTC signalling system upgrade केल्या जातील. मोनोरेलच्या जुन्या रेकची दुरुस्ती केली जाईल, मात्र नवीन रेल बसवण्यात येणार आहेत. पावसामुळे झालेल्या तांत्रिक अडचणींमुळे प्रवाशांना जास्त त्रास झाला, त्यामुळे जुन्या मोनोरेलचे नूतनीकरण होणार आहे. महानगर संघटना मुंबईच्या मोनोरेलमध्ये मोठे अपग्रेड करण्याची योजना आखत आहे.